नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. बहारदार, प्रभावी आणि आकर्षक सूत्रसंचालन करताना श्रोत्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आपणाकडे चांगला शब्दसंग्रह असणं आवश्यक असते. प्रत्येक कार्यक्रमामध्ये अनेक टप्पे असतात, त्यामध्ये आपणाला स्वागतासाठी किंवा स्वागत गीतापूर्वी काही चारोळ्या, त्याचबरोबर सुंदर वाक्य आणि कविता, अलंकारिक सुवचने ही वापरली तर कार्यक्रमाची सुरुवातच अतिशय चांगल्या पद्धतीने होते. मी प्रत्येक टप्प्यावरती वेगवेगळे व्हिडिओ त्या ठिकाणी सध्या तयार करत आहेत. आपण यापूर्वी माझ्या चॅनलला भेट देऊन असंख्य प्रकारचे सूत्रसंचालन, भाषणाचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. मला आशा आहे की हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पसंत पडणार आहे. यामध्ये मराठीबरोबरच काही हिंदी शायरीसुद्धा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर पाहूया आपण स्वागतासाठी कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन असावं लागतं आणि मोठा माणूस होण्यासाठी मोठं मन असावं लागतं. कर्तृत्वाने आणि मनाने मोठे असलेले आदरणीय मान्यवरांच्या टाळ्यांचे गजरात आपण स्वागत करूया. इथं तुम्ही मान्यवरांचं नाव घेऊ शकता. भावना हृदयात तयार होतात, शब्दांच्या रूपाने त्या ओठावर येतात, त्यातून जे साकारले जाते ते खरे स्वागत. मध्ये मध्ये तुम्हाला पाहुण्यांची नावं पण घेता येतील. मानुनी आमुचे अतीत झालात आपण उपस्थित, आधी आभार मानुनी आपले करीतो आम्ही स्वागत. भावना हृदयात तयार होतात, शब्दांच्या रूपानं त्या ओठावर येतात, त्यातून साकारले जाते ते खरं स्वागत. आपण आलात आनंद वाटला, शब्द असतात मोठे सुंदर आणि त्यांची जादू त्याहूनही सुंदर. आज पुन्हा आपल्या चरणी समर्पित. खरे तर आपणच या समाजातील क्रांतीचे जनक आणि शिल्पकार सुद्धा. सत्य असते सुंदर व स्वीकारणीय, हे आपणच दाखविलेत साऱ्या विश्वाला. साऱ्या पवित्र ज्ञानाचे आपण तर जातीवंत उपासक.
कौतुक करतो आपण त्याच्यामध्ये त्यांचं. एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित श्रोत्यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांना व्यासपीठावर विराजमान होण्याची विनंती करतो. श्री राम के चरणों से अहिल्या का उद्धार हुआ, श्री राम के चरणों से अहिल्या का उद्धार हुआ, आपके चरणों से यह समारोह गुलजार हुआ. सूरज के प्रकाश से यह संसार प्रकाशमान हुआ, आपके आने से आज हमारा भी सम्मान हुआ, आज हमारा भी सम्मान हुआ. अतिथीच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, धन्य धन्य होऊनी करीतो हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मन मंदिरात, करीतो प्रेमभावे आपले स्वागत हे ज्ञान मंदिरात, करीतो प्रेमभावे आपले स्वागत हे ज्ञान मंदिरात. प्रेम से भरी आंखें, श्रद्धा से झुका हुआ सिर, प्रेम से भरी आंखें, श्रद्धा से झुका हुआ सिर, सहयोग करते हुए हाथ, सन्मार्ग पर चलते हुए पाव और सत्य से जुड़ी हुई को बहुत पसंद है. असं चांगलं वाक्य घेऊन तुम्ही नंतर कार्यक्रमाची सुरुवात करू शकता. येण्याने आपुल्या चैतन्य पहा संचारले, येण्याने आपुल्या चैतन्य पहा संचारले, स्वागताला आपुल्या सुरही आतुरले. कोई आया है कि निगाहों में चमक जाग उठी, कौन आया है कि निगाहों में चमक जाग उठी, दिल के सोए हुए तरानों में खनक जाग उठी. किसके आने की खबर लेकर हवाई आई, रूह खिलने लगी, सांसों में महक जाग उठी, सांसों में महक जाग उठी. अतिथीचे येणे केवळ येणे नसते, काळजावर कोरलेले लेणे असते. निमंत्रणाचा मान ठेवून आपण आलात, ज्ञानवंत, गुणवंत, प्रज्ञावंत विराजमान होता. आपला प्रत्येक येणे विचार अनुभवांचे देणे असते. आणि पुन्हा रिपीट करायचं, अतिथीचे येणे केवळ येणे नसते, काळजावर कोरलेले लेणे असते, काळजावर कोरलेले लेणे असते.
किसी की आंखों में काजल, किसी के माथे पे चंदन है. आप सबों को इस महफिल में हार्दिक अभिनंदन है. संस्कृतीची रीत अशी की सदैव तत्पर आतिथ्याला कार्यसिद्धीच्या मानकर्त्यांनो, शब्द फुले ही स्वागताला, शब्द फुले ही स्वागताला. अशा पद्धतीनं तुम्हाला फक्त स्वागतासाठी, दीप प्रज्वलनासाठी प्रत्येक घटकावरती स्वतंत्र व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तुम्ही जरूर चॅनलला त्या ठिकाणी लाईक करा. धन्यवाद.